आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
खून करून अपघाताचा बनाव करणाऱ्या इसमास अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. तासगाव पोलीस ठाणे हद्दीतील कवठेएकंद येथील मिरासो बाबासो तांबोळी हे घरातील पायरीवरून चालताना पडल्याने त्यांचे डोकीस मार लागल्याने त्यांना उपचार कामी ग्रामीण रुग्णालय, तासगाव येथे दाखल केले असता ते उपचारादरम्यान मयत झाल्याने ग्रामीण रुग्णालय, तासगाव यांनी सदरबाबत तासगाव पोलीस ठाणेस कळविल्याने त्या अनुषंगाने एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे मयत दाखल करण्यात आले होते. प्रस्तुत मयताचे अनुषंगाने मयताचे मरणाबाबत साशंकता असल्याने वरिष्ठांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस सदर मयताचे मरणाचे अनुषंगाने तपास करणेबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मयताचे मरणाचे अनुषंगाने तपास करणेबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील सागर टिंगरे यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की, कवठेएकंद येथील मयत मिरासो बाबासो तांबोळी हे घरातील पायरीवरून चालताना पडल्याने डोकीस मार लागून मयत झाले नसून त्यांचा पुतण्या सुभान तांबोळी याने त्यांचे डोक्यात काहीतरी मारून त्यांचा खून केला असून अपघाताचा बनाव केला आहे. नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे संशयित इसम सुभान उस्मानगणी तांबोळी, वय तेवीस वर्षे, राहणार कवठेएकंद, तालुका तासगाव याची गोपनीय माहिती काढून त्याचे हालचालीबाबत संशय निर्माण झाल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचेकडे दाखल मयताच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने त्याचा काका मिरासो बाबासो तांबोळी हे व त्याचे आई वडिलांना नेहमी शिवीगाळ करीत असताना त्याचा राग आल्याने हाताने मारहाण करून खाली पाडून रागाचे भरात जवळच असलेली चिनी मातीची बरणी त्यांच्या डोक्यात घालून त्यांचा खून केला होता. त्यावेळी घाबरलेल्या अवस्थेत असल्याने त्याने काका मिरासो तांबोळी हे जिन्यावरून बरणी घेऊन येत असताना पाय घसरल्याने जिन्यावरून होऊन डोक्यास मार लागला असल्याचा बनाव तयार केलेबाबत कबुली दिली आहे. सदर आरोपी यास पुढील तपास कामी तासगाव पोलीस ठाणेचे ताब्यात देण्यात आले आहे. पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहेत.